नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. सिंधुदुर्गातील मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा नौदलाच्या वतीनं बसवण्यात आला आहे. या पुतळ्याचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालं. 7 महिन्यांनंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा स्मारक कोसळलं असून त्याच्या निषेधार्थ सकल मराठा समाजाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज पुतळा जुने बस स्थानक या ठिकाणी निदर्शने करून शिंदे सरकारचा निषेध करण्यात आला. तसेच नारायण राणे यांचा देखील निषेध करण्यात आला असून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या उभारणीच्या कामात असलेल्या आर्टिस्ट मालदीप जयदीप आपटे, सल्लागार चेतन पाटील यांच्यासह सार्वजनिक बांधकाम विभागातील अधिकाऱ्यांवर देखील कडक कारवाई व्हावी अशी मागणी सकल मराठी समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे.
मालवणमध्ये जे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला त्या संदर्भात आज सर्व मराठा समाज व शिवप्रेमी समाज या अहमदनगरमध्ये एकत्र येऊन या सरकारचा निषेध करत आहोत. जरीही नौदलानं तो पुतळा उभारला असेल तर त्याचा ठेकेदार, त्याच्याबरोबरचे उद्योगमंत्री नारायण राणे व त्याचं काम करणारे जे बी शिवद्रोही आहेत, आम्ही त्यांना शिवद्रोहीच मानतो, त्यांच्यावर या सरकारनं स्वतःहून या प्रशासनानं गुन्हा दाखल करावा ही आमची पहिली मागणी असणार. 350 वर्षापूर्वी जे जे किल्ले बांधले, जिथे जिथे पुतळे बांधले, त्या पुतळ्याच्या कुठेही एक चीर बी पडलेली नाही. पण 350 दिवसाच्या आत जर पुतळा बांधला जातो आणि तो पुतळा जर 350 दिवस पूर्ण व्हायच्या आत पडतो, याचा अर्थ हे सरकार किती भ्रष्ट आहे हे याच्यावरून समजतं. त्यापेक्षाही यांचं हिंदुत्व हे बेगडी आहे. त्याचं कारण वेळोवेळी हे शिव महापुरुषांचे जे बदनामी होती, महापुरुषांचे पुतळे ज्यावेळेस त्याच्यातून पडते, कॅरिडॉर मध्ये देवांचे पुतळे ज्यावेळेस वाहून जाते आणि त्याचं उद्घाटन हे या माननीय पंतप्रधान मोदी साहेबांनी केलेलं आहे. यांना फक्त इलेक्शन निवडणुका तोंडावर समोर ठेवून काम पूर्ण व्हायच्या हे जे उद्घाटन होते त्याचा परिणाम हा आज छत्रपतींची गरिमा न राखण्याचा आणि पुतळा कोसळण्याचा हा परिणाम आहे. आम्ही याच्या माध्यमातून शिवप्रेमी व सकल मराठा समाज एकच चेतावणी देतो का आता भाजपच्या नेत्याने महाराष्ट्रात फिरून दाखवावं, तुम्हाला शिवप्रेमी आणि सकल मराठा समाज तुम्हाला प्रत्येक ठिकाणी आडवा जाईल व जशास तसं उत्तर देईल. तुम्ही हिंदुत्वाच्या नावावर समाजात दंगली घडवण्याचा प्रयत्न करताय आणि आज त्याचाच प्रकार हा दिसतोय. तर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला का पाडला हा प्रश्न आज महाराष्ट्राच्या शिवप्रेमी समोर उद्ध्वस्त होतोय. आणि याच्यासाठी आम्ही पुन्हा पुन्हा एकदा विनंती करतो, नारायण राणे साहेब, आपण 8 महिन्यापूर्वी उद्योग मंत्री होते आणि तुमचं पोरगा आज हिंदुत्वाचा पताका घेऊन महाराष्ट्रभर आज सभा घेतोय.
पण छत्रपतींची गरिमा कोण राखणार? छत्रपतींचं नाव घ्यायचं, ज्या हिंदुस्थानात हिंदू राष्ट्र निर्माण करण्याचा छत्रपतींनी प्रयत्न केला आणि नव्हे केलाच, आणि त्या छत्रपतींची गरिमा जर तुम्हाला राखता येत नाही तर तुम्हाला हिंदू म्हणून घेण्याचं सुद्धा कुठेही काही कारण नाही. आणि तुम्ही त्या कारणाने आता महाराष्ट्रात फिरून दाखवा आणि हिंदू हा शब्द काढून दाखवा, हा शिवप्रेमी समाज तुम्हाला जिथल्या तिथे ठेचल्याशिवाय राहणार नाही.
आज महाराष्ट्रामध्ये सगळ्यात काळा दिवस म्हणून आजचा या शिवप्रेमीसाठी झालेला आहे. या सरकारने या मालवणमध्ये जे घाईघाईत महाराजांचा पुतळा उभारला तो आज पडला गेला. इतकी दुर्दैवी घटना या महाराष्ट्रात घडली. या कोकणातले जे नेते हे समजते, स्वयंभू नेते समजते आणि हे राणे फॅमिली समजते का आम्ही सगळं कोकणात आणि हिंदुत्व आता त्या खालच्या 4 फूट असणाऱ्या माणसाने हिंदुत्व शिकू राहिला तो सगळ्या लोकांना. अरे तू पहिलं महाराजांचा पुतळा व्यवस्थित सांभाळायचं तुझं काम आहे ना तुमचं. तुम्ही राजकारण महाराष्ट्रात करतात, महाराष्ट्रावर हिंदुत्व हिंदुत्व करता. आज एवढी मोठी घटना झाली म्हणजे याला ही जनता आहे ना भविष्यात या भाजप सरकारला अजिबात माफ करणार नाही. एवढी मोठा गुन्हा केला त्यांनी. आज सगळे शिवप्रेमी, हे बघा राजकारण आम्ही या लेवलला करत नाही, राजकारणाचा पार्ट नाही हा विषय, आस्थेचा आहे, अस्मितेचा आहे. या महाराष्ट्राची अस्मिता छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर जोडलेली आणि आज एवढी मोठी घटना झाली त्याचा आम्ही सकल मराठा समाज अहिल्यानगर आणि आमच्या सगळे शिवप्रेमी, हे राजकीय विषयच नाहीये, सगळे अहिल्यानगर शिवप्रेमी यांच्यावर जाहीर निषेध करतो.
जय शिवराय. महाराजांचा पुतळा पडलाय का पाडलाय या महाराष्ट्र सरकारने हे जाहीर करावं, याच्यावर SIT चौकशी लागावी, ही आमची प्रामुख्याने मागणी आहे. आणि जर या सरकारला ज्या महाराजांनी हिंदुत्व शिकवलं, ज्या महाराजांनी आपल्याला हिंदुत्वाची जाण करून दिली, ज्या महाराजांनी आपल्या बहिणींची इज्जत राखली, ज्या महाराजांनी या महाराष्ट्राचं नाव सगळ्या जगामध्ये नेऊन पोहोचवलं, जर अशा महाराजांचा पुतळा पडतोय तर याच्यापेक्षा निंदनीय बाब दुसरी कुठली नाही. या सरकारचा आम्ही मराठा समाजाकडून आणि या बेडगी हिंदुत्व सरकारचा या मराठा समाजाकडून आम्ही निषेध करतो.